मंत्रालयात प्रवेशासाठी नियमावली, माजी आमदार खासदारांना चेहरा पडताळणी बंधनकारक. मंत्रालयीन प्रवेशासाठी डीजी प्रवेश प्रणाली राबवण्यात येत आहे. या अंतर्गत मंत्रालयीन अधिकारी कर्मचाऱ्यांना चेहरा पडताळणी आर एफ आय डी करणे बंधनकारक आहे. आता ही चेहरा पडताळणी माजी आमदार खासदारांना आणि विधिमंडळातील कर्मचाऱ्यांनाही बंधनकारक असेल. माजी आमदार आणि खासदारांना त्यांच्या ओळखपत्राद्वारे प्रवेश दिला जातो, परंतु यापुढेही चेहरा पडताळणी करून प्रवेश घेणे बंधनकारक करण्यात आले आहे. पंधरा ऑगस्टपासून ही यंत्रणा कार्यान्वित करण्यात येणार आहे. पोलीस कर्मचाऱ्यांनाही विशेष सूचना. कोणत्याही विभागातून दूरध्वनी आला तरी कोणाही अभ्यागतांना थेट प्रवेश देऊ नये, अशा सूचना पोलिसांना देण्यात आल्या आहे. त्याचप्रमाणे आमदार खासदारांबरोबर येणाऱ्या व्यक्तींनाही थेट प्रवेश देण्यात येऊ नये. वॉकीटॉकीवरून येणाऱ्या संदेशावरून कोणत्याही आता मंत्रालयात उठसूट सर्व वाहनांना प्रवेश देणेही बंद करण्यात आले आहे. वाहनांवर प्रवेश पास असेल तरच प्रवेश देण्यात यावा, अशा स्पष्ट सूचना पोलिसांना देण्यात आल्या आहेत. तसेच काही मोजक्याच वरिष्ठ पदावरील व्यक्तींना प्रवेश देण्यात येणार आहे. त्याचप्रमाणे आमदार खासदारांच्या वाहनांना पार्किंगची व्यवस्था मंत्रालयाबाहेरच करावी लागणार आहे. स्मार्टफोन नसणाऱ्यांसाठी व्यवस्था. डीजी ॲपद्वारे नोंदणी करणाऱ्यांनाच पंधरा ऑगस्टनंतर मंत्रालयात प्रवेश देण्यात येणार होता. मात्र आता सरकारने हा निर्णय काही प्रमाणात शिथिल केला आहे. ज्यांच्याकडे स्मार्टफोन नसेल अशा सर्वसामान्य अभ्यागतांसाठी एक खिडकी ठेवण्यात येणार आहे. या खिडकीवर त्यांना चेहरा पडताळणी नोंदवून एक प्रवेश कार्ड दिले जाणार आहे. त्याचप्रमाणे ज्येष्ठ नागरिक आणि दिव्यांगतांना सकाळी बारा वाजता प्रवेश देण्यात येणार आहे. त्याचप्रमाणे दुपारी दोन नंतर प्रवेशासाठी ज्येष्ठ नागरिक व दिव्यांग व्यक्तींसाठी विशेष रांगेत व्यवस्था केली जाणार आहे. Maharashtra News Live मुंबईसाठी दिलीप कुमार चव्हाणसह कॅमेरामॅन गोपाल चव्हाण, मुंबई.